नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, कंत्राटी शिक्षक भरतीबाबत पुन्हा एक नवीन परिपत्रक आलेलं आहे आणि आता लगेच मोठी भरती होणार आहे. तर ते परिपत्रक नेमकं काय आहे आणि त्याच्यामध्ये नेमकी काय माहिती दिलेली आहे की त्याद्वारे आपल्याला सहजपणे जॉब मिळू शकणार आहे. तर मित्रांनो, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला ते परिपत्रक नेमकं काय आहे त्याची माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ते परिपत्रक. तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की आता प्रत्येक जिल्हा स्तरावर D.Ed B.Ed धारकांसाठी शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि अनेक जिल्ह्याची एकामागून एक परिपत्रक निघत आहे, ऍड येत आहे आणि त्यानुसार अनेक D.Ed B.Ed धारक फॉर्म भरून जॉईन पण होत आहे. तर मित्रांनो, आणि काही ठिकाणी असं झालेलं आहे, जिल्हा परिषद छुप्या मार्गाने परिपत्रक काढत नाही आणि जिल्हा परिषदेतील काही कर्मचारी आपल्या स्वतःच्या कॅन्डिडेटला भरण्यासाठी गुप्तपणे या सगळ्या कार्यवाही करताना आढळून आलेले आहे. आणि या संदर्भात वेळोवेळी मला अनेक आपल्या कॅन्डिडेटचे D.Ed B.Ed धारक कॅन्डिडेटचे फोन पण येत आहेत, परंतु आता त्यामध्ये आपण काही करू शकत नाही, आपला नाईलाज आहे. फक्त मला हे सांगणं आहे की आपण आपल्या जिल्ह्याचं जे काही ZP कार्यालय आहे, जिल्हा परिषद कार्यालय आहे, तर त्याच्यामध्ये शिक्षण विभाग प्राथमिक मध्ये जायचं आहे आणि तिथे या कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात चौकशी करायची आहे किंवा त्यांना परिपत्रक नेमकं असेल तर ते उपलब्ध करून देण्यासंदर्भात विनंती करायची आहे. तरच आपल्याला आपल्या जिल्ह्यातील ज्या काही पंचायत समिती आहे तर त्या पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या शाळांमधील 20 किंवा 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत आपल्याला जॉब मिळू शकेल, अन्यथा जॉब मिळू शकणार नाही. ते महत्वाचं काम D.Ed B.Ed धारक उमेदवारांनी करायचं आहे. त्यानंतर आता आपण वळूया ते नेमकं परिपत्रक जे नवीन आलेलं आहे तर ते परिपत्रक काय आहे ते. आणि बघा मित्रांनो, एक दोन दिवसापासून हे परिपत्रक सर्वत्र फिरत आहे इंटरनेटवर की अल्पसंख्याक शाळांमधील शिक्षकांची अत्यावश्यक रिक्त पदे भरण्याबाबत. आणि आता महाराष्ट्र गव्हर्नमेंटने अजून एक निर्णय घेतलेला आहे की महाराष्ट्रातील ज्या काही अल्पसंख्याक शाळा आहे तर त्या शाळेमधील 80% जागा ह्या आता जे काही D.Ed B.Ed धारक उमेदवार आहेत तर त्यांच्यातून भरल्या जाणार आहेत. तर बघा, हे परिपत्रक यामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे की उक्त विषयासंदर्भात आपणास कळवण्यात येते की राज्यातील अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांमधील अत्यावश्यक असलेली एकूण 1474 रिक्त पदे भरण्यास दिनांक 2 फेब्रुवारी 23च्या शासन पत्रान्वये मान्यता दिलेली आहे. बघा, 2023 मध्ये मान्यता दिलेली आहे 1474 जागेसाठी. तसेच संदर्भीय पत्र क्रमांक 3 येथील शासन पत्रान्वये अल्पसंख्याक संस्थांमधील रिक्त पदाच्या 50% रिक्त पदे भरण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर अल्पसंख्याक संस्थांमधील जे काही रिक्त पदे आहे तर त्याच्या 50% पदे भरण्यास मान्यता सुद्धा देण्यात आलेली होती.
परंतु संदर्भ क्रमांक 2 मधील 21 जून 2023च्या शासन निर्णयान्वये सामान्य शाळातील 80% पदे भरण्यास परवानगी देण्यात आली होती. यास्तव अल्पसंख्याक शाळांमधील देखील मंजूर शिक्षकीय पदाच्या 80% पदे भरण्यास यान्वये मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, 2023 पासून ही भरती रखडलेलीच होती. आता मात्र ही भरती सुरू होणार आहे लगेच आणि 2023च्या शासन निर्णयान्वये आता अल्पसंख्याक शाळांमधील 80% पदे ही तात्काळ भरली जाणार आहे. आणि हे जे परिपत्रक आहे 26 सप्टेंबर 2024 परिपत्रक आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने हे परिपत्रक काढलेलं आहे. त्यामुळे आता अजून D.Ed B.Ed धारकांसाठी एक नवीन जॉबचा मार्ग उपलब्ध झालेला आहे. आणि या अल्पसंख्याक शाळांमधील शिक्षक भरती प्रक्रिया संदर्भातली जी काही नवीन अपडेट आहे तर ती अपडेट आपण आपल्या चॅनलवर वेळोवेळी देणार आहे. त्यामुळे ज्यांनी अजूनपर्यंत व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन केलेलं नसेल त्यांनी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करून ठेवा, म्हणजे आपल्या चॅनलवर या संदर्भात जी काही नवीन अपडेट येईल तर त्याची माहिती आपल्याला तात्काळ मिळून जाईल. त्याचबरोबर अजूनपर्यंत आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.